अलफुरकान फाऊंडेशन हत्तुर या फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, अ, फाउंडेशनचे मार्गदर्शक गणीभाई शेख, अ, सलाम शेख आणि त्याचबरोबर इक्बाल शेख, शुकूर सगरी, सिकंदरभाई नदाफ आणि हे सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्यानं आणि यांच्या अ, विचारातून हत्तूर गावामधील जे निराधार आहेत, ज्यांच्या घरामध्ये फरशा नाहीत आणि त्यांच्यासाठी एक आगळं वेगळं मदत या मुस्लिम समाजच्या वतीनं या ठिकाणी देण्यात येत आहे की जेणेकरून चांगल्या घरामध्ये राहण्याचा अधिकार ह्या गरिबांना देखील मिळाला पाहिजे. असा एक स्तुत्य उपक्रम या मुस्लिम बांधवांच्या वतीनं या हत्तूर गावातील जे पूरग्रस्त लोक आहेत, जे अतिवृष्टीनं ग्रस्त लोक आहेत, अशा निराधार निराश्रित लोकांसाठी या ठिकाणी जवळपास मला वाटतं एक वीस ब्रास तीस ब्रास फरशा आणि त्याचबरोबर वाशा देखील त्यांना या ठिकाणी देण्यात येत आहे. तर मी या अलफुरकान फाउंडेशनचा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतोय आणि त्याचबरोबर या यांच्या प्रयत्नामुळं आणि जे दानशूर व्यक्ती आहेत, ज्या दानशूर संस्थांनी या ठिकाणी मदत केलेली आहेत, ते असे अ, मुख्तार नाना हुमनाबादकर, सुविधा हार्डवेअरचे अ, शोएब भाई, त्याचबरोबर शाकीबभाई सौदागर आणि त्याचबरोबर आणि दांडरू फरशी आणि त्याचबरोबर म्हणजे ह्या सर्व लोकांनी, ह्या दानशूर व्यक्तीनं या ठिकाणी आजीजीबाई शेख असे अनेक आहेत, हां, राजासाहेब दुरुपकर, या सर्वांनी या म्हणजे आमच्या या गावातील मुस्लिम अ, जमातच्या वतीनं जे आव्हान करण्यात आलं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन देऊन या अ, दानशूर व्यक्तीनं या लोकांसाठी, या गरीब लोकांसाठी या ठिकाणी दिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे मुस्लिम समाजामध्ये जो इस्लामला मानतो, जो मुस्लिमला मानतो, त्यांना जकात देणं बंधनकारक आहे. म्हणजे दानधर्माला खूप मोठी किंमत त्यामध्ये आहे. त्या दानधर्माला जागून, त्या जकातला जागून त्यांनी खूप चांगला उपक्रम अगदी गरिबासाठी या ठिक- या ठिकाणी अ, फरशा देऊन त्यांच्या घरामध्ये एक सुख समृद्धी आणि शांती देण्याचा प्रयत्न के केलेला आहे. मी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं, आमच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, आमच्या सर्व प्रमुख मान्यवरांच्या वतीनं मी त्यांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतोय आणि असेच उपक्रम त्यांनी अ, असेच अ, कायम रा चालू राहू देत आणि यांच्याकडे जे दातृत्व आहे त्या दातृत्वामध्ये वाढ होऊन त्यांना अल्लाह आणि ईश्वर त्यांना असंच बरकत देऊ दे असं या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद.
हत्तूर गावामध्ये जे आता अ, नुकतंच जे पूरग्रस्त आलेले आहेत, जे घरं आपल्या पाण्यामध्ये गेलेले आहेत, अ, हत्तूर गावातील एक फाउंडेशन आहे, सं- जे संस्थेचं नाव आहे अलफुरकान फाऊंडेशन व खिदमत फाऊंडेशन व इब्राहिम दुरुकर यांच्या सगळ्यांच्या सहकार्यांनी त्यांनी आपल्या हत्तूर गावामध्ये जे तांदूळ भरचे आहे, एक मोठी गाडीचा लोड ह्या आपल्या गावातल्या जे पूरग्रस्त गेले आहेत त्या घरांना देण्याचं काम ह्या अलफुरकान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री अब्दुल सलाम शेख अ, जे विशेष सहकार्य आपल्या गावामध्ये नुक कंटिन्यू करत असतात आणि विशेष सहकार्य जे आहे सैफुलमधील नावाजलेलं जे सुविधा हार्डवेअर आहे, अ, त्यांचे मालक शोभभाई ते पण आपल्या हत्तूर गावामध्ये दररोज अ, वेळोवेळी जे सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा असतो आणि जे मदतीचा हात दिलेले आहेत अ, त्याच्यामध्ये शाकीबभाई सौदागर ग्रेनाइट ह्यांनी पण आहेत. ह्या विशेष सहकार्य आणि आपल्या गावातील सर्व मुस्लिम बांधव अ, त्यांच्या सहकार्यांनी अ, विशेष सहकार्य हा सलामभाई आणि त्यांच्या सगळ्या टीमनी वि- विशेष सगळ्यांनी ह्या हा एक जो उपक्रम केलेला आहे समाजामध्ये, जिथं लोकांना गरज लागेल त्या ठिकाणी नक्कीच मुस्लिम बांधव त्या ठिकाणी एक जे म्हणतात ते दानाच्या स्वरूपात अ, जे संस्कार आहेत त्याच्या धर्मामध्ये आहेत ते संस्कार देण्याचा हा खरंच मोलाचा वाटा ह्या आपल्या पूरग्रस्त लोकांना ह्या ठिकाणी ह्या अ, अलफुरकान फाऊंडेशन मार्फत आणि सगळ्या त्यांच्या जे टीम आहे खिदमत फाउंडेशन आणि इब्राहिम दुरुनकर आणि सुविधा हार्डवेअर हुमनाबादकर, मुक्ताबाई नाना उदारकर यांच्या सर्व टीममार्फत मी ह्या गावातील एक सुशिक्षित नागरिक म्हणून ह्या सर्व टीमचं मी ह्या ठिकाणी अ, धन्यवाद मानतो. असंच आपल्या ह्या सर्व लोकांचं सहकार्य जेव्हा जेव्हा आपल्या गावाला गरज पडेल ह्या सगळ्यांचं सहकार्य लाभो, मी ह्याच सोमेश्वर बनशेश्वर चरणी आणि अल्लाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಯಾವ ತಾಲೂಕಾ ದಕ್ಷಿಣ ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ ಸೋಲಾಪುರ ಸುಕ್ಷೇತ್ರ ಹತ್ತೂರು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ अलफुरकान फाऊंडेशन हत्तूर ಇವ್ರ ವತಿಯಿಂದ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಬಹಳ ಅನುಮೂಲ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ನಡೆದವ. ಅದು ಮಹಾಪುರ ಬಂದು ನೀರು ಕನ್ಯಾಕುಮಾರಿ ತನಕ ಹೋದ್ರ ಭೀ ಅವ್ರು ಏನತನ ಮ ಪ್ರತ್ಯೇಕ ಮನೆ ಮನೆ ಹೋಗಿ ಅವರು ಪಹಣಿ ಮಾಡಿ ಗೋರ್ ಗರೀಬರಿಗೆ ಏನು ಕೊರತೆ ಅದ, ಏನು ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ಫರ್ಶಿ ಇಲ್ಲ, ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ಗಂಡಸ್ರು ಇಲ್ಲ, ಹೆಣ್ಮಕ್ಳ ಉಪಜೀವನ ಮಾಡ್ತಾರೆ, ನಿರಾಧಾರ ನಿರಾಧಾರ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಅದಾರ, ಅವ್ರಿಗೆ ವೈಯಕ್ತಿಕ ರೀತಿಯ ಹೋಗಿ ಅವರ ಅಡಚಣೆ ದುಃಖ ದೂರವನ್ನು ಮಾಡೋ ಕೆಲಸ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮ್ಮದು ಇಸ್ಲಾಂ ಧರ್ಮದ अलफुरकान ಸಂಸ್ಥಾ ಫೌಂಡೇಶನ್ ವತಿಯಿಂದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಎಲ್ಲ ಅವರ ಕಮಿಟಿ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮಾಡ್ಯಾರ. ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಅನ್ನದಾನಗಳನ್ನು ಹೆಚ್ಚು ಮಾಡ್ಯಾರ ಅವರು. ಯಾಕಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಮಾಪುರ್ ಬಂದು ಊರಾಗ ನೀರು ಸೇರ ಬಳಿಕ ಏ- ಇಂಥ ಅವಘಡ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇದಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿ ಯಾರು ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಬರ್ತಿಲ್ಲ. ಅಂಥ ಜಾಗನಾಗ ಅವ್ರು ಹೋಗಿ ಆ ಜನರಿಗೆ ಹೋಗಿ ಅನ್ನದಾನ ಮತ್ತು ಅವರಿಗೆ ಹುಟ್ಟು ಬಟ್ಟಿತನ ಎಲ್ಲಿತನ ಅವ್ರು ಮದತ್ ಮಾಡ್ರೆ. ಆ, ಇನ್ನಾದ್ರೂ ಹೆಚ್ಚು ಕಾರ್ಯಗಳನ್ನ ಅವ್ರು ಮಾಡ್ರೆ. ಈಗ ಹೇಳಕ್ಕಟ್ಟ ನನಗೆ ಅವಕಾಶ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಆ, ನಮ್ದು ಆ, ಸಲೀಂ ಶೇಖ್ ಅವರಾದ್ರು ಬಹಳ ಅನುಮೂಲ ಕಾರ್ಯ ಮಾಡ್ರ. ಎರಡು ಹೊತ್ತು ಹ್ಯಾಂಗ ಆ, ನಮ್ದು ಶೀಲ ದವಾಖಾನ್ಯಾಗ ಬಾಬಾ ಮಿಸ್ತ್ರಿ ಆ ಉಪಚಾರ ಮಾಡೋ ರುಗ್ಣದಾಗ ಮೂರು ಟೈಮ್ ಹ್ಯಾಂಗ ಚಕ್ಕರ್ ಕೊಡ್ತಾರೆ, ಹಂಗೆ ಎಕ್ಕಟ್ ಚಕ್ಕರ್ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಇವ್ರದಿತ್ತು. ಅದಕ್ಕೆ ಹಿಂಗೆ ನಮ್ಮದು ಈ ಗಾವ್ಕರಿ ವತಿಯಿಂದ ಅವ್ರೆಲ್ಲರನ್ನ ಅಭಿಮಾನ ಇರ್ತ ವಿನಮ್ರ ಮಾಡ್ತಿಕ್ಕಿ ಇಂಥ ಚಲೋ ಕಾರ್ಯಗಳು ಅವ್ರು ಮಾಡಬೇಕು. ಹಿಂಗೆ ಈ ಫುಲ್ ನಮ್ಮದು ಗ್ರಾಮಸ್ಥದಿಂದ ಅವ್ರು ನಮ್ಮ ಫುಲ್ ಪಾರ್ಟಿ ಮದ ಅವ್ರು ನಾವು ಋಣಿ ಇದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ.
आज मौजे हत्तूर तालुका दक्षिण सोलापूर येथे मागील दहा पंधरा दिवसाखाली सीना नदीचं पाणी येऊन अनेक घरांना तडा गेलेला आहे, अनेक घरांचं नुकसान झालेलं आहे, अनेक पूरग्रस्त नागरिक भयभीत झालेले होते, संकटात सापडले होते. अशा वेळी सोलापूर येथील अनेक दानशूर व्यक्तीनं या आमच्या हत्तूर गावासाठी भरपूर मदत केलेली आहेत, धावून आलेले आहेत. त्यातलाच एक एक भाग म्हणून आमच्या हत्तूरचे सुपुत्र आमचे आप अलफुरकान फाऊंडेशन हत्तूर तालुका दक्षिण सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष माननीय सलामभाई शेख व त्यांचे इतर सहकारी खिदमत फाउंडेशन सोलापूरचे, त्याचबरोबर आम्हाला तुम्हाला माहीत असणारे आमचे खातेदार हत्तूरचे खातेदार कैलासवासी राजासाहेब दुरुगकर यांचे चिरंजीव इब्राहिमभाई दुरुगकर, त्याचबरोबर तांबोळी अजितभाई शेख, मित्र ग्रुप इब्राहिम मुसा सय्याद व साकिन सौदागर यांच्या सहकार्याने या आमच्या हत्तूर गावातील ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यांच्या घरासाठी एक आगळा वेगळा मदत म्हणून सलामभाईनं हत्तूरसाठी पुढे आलेले आहेत. त्यांनी या आमच्या गावातील ज्यांच्या घरी पाणी गेलेलं आहे त्यांना कायमचं म्हणजे पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी आज मितीला फरश्या, टाईल्स, वाश्या, पत्रे या प्रकारचे साहित्य या पूरग्रस्तांना ग्रामस्थांना वाटप करण्याचं धोरण त्यांनी अवलंबलं आणि मला वाटतं मागील दोन दिवसापासून हा कार्यक्रम ते चालू आहे. त्याचबरोबर या महापुराच्या परिस्थितीमध्ये त्यांनी मोबाईल लाईट बंद होतं गावामध्ये दहा दिवस असल्यावेळी स्वतः जनरेटर आणून या मस्जिदीमध्ये त्यांनी सगळ्या गावकऱ्यांना मोबाईल रिचार्जसाठी चार्जिंगसाठी भरपूर प्रयत्न करून मदत केलेला आहे. त्याचबरोबर अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे आमच्या हत्तूरला जेवढं हत्तूर ग्रामस्थाच्या वतीनं आमच्या हत्तूरच्या सुपुत्राचं जेवढं कौतुक तेवढं कमी आहे. मला असं सांगायचं आहे की अहमद मुत्या यांचं किराणा दुकान होते देवळासमोर आणि तेव्हा त्या काळामध्ये मागील सत्तर ऐंशी वर्षाच्या अगोदर या दुकानाच्या आजूबाजूला म्हणजे दलित बांधव राहू द्या, गोंधळी बांधव राहू द्या, सगळे गरीब समाज होतं. तेव्हा जर अहमद मुत्या जर घासलेट दिले, राखेल केरोसिन दिलं तरच त्यांचं दीप दिवा लावायची अशी परिस्थिती होती. असल्यामध्ये त्यांनी भरपूर मदत केली. त्यांच्यानंतर त्यांचा वारसा म्हणून रजाक चाचा राहू द्या, जाफर चाचा राहू द्या, हुसेन काका त्यांनी देखील गरिबांना अनेक तऱ्हेनं दुकानातून मदत, उधारीनं उसण्यावरी मदत करून त्यांनीही सांभाळलं. त्यांचाच वारसा तिसरा पिढी सलामभाई शेख यांनी देखील गावासाठी धावून येत आहेत. त्यामुळं मी ग्रामस्थाच्या वतीनं त्यांचं जेवढं कौ कौतुक करावं कमी आहे. आणि विशेषतः म्हणजे या त्यांच्याबरोबर त्यांचे मित्रग्रुप मित्रग्रुप हुजीरभाई खिदमत फाउंडेशन सोलापूर, तसेच जिल्हा अहस्य हदीस जमातचे सदर मुक्तार नाना हुमनाबादकर, तसेच इब्राहिम राजासाहेब दुरुगकर आणि स्वेदाबाई तांबोळी, अजितभाई शेख, मित्र ग्रुपचे इद्रिस मुसा सय्यद व साकिन सौदागर या दानशूर व्यक्तीचं देखील मी हत्तूर ग्रामस्थाच्या वतीनं म्हणून आभार मानतो. असंच सहकार आशीर्वाद राहावा आणि आमचं सगळ्या ग्रामस्थांचा सलामभाईवर आशीर्वाद राहणारच आहे. मी ईश्वरांनाही प्रार्थना करतो की सलामभाईला व दीर्घायुष्य लाभावं, आरोग्य संपत्ती, धनसंपत्ती लाभावा अशी मी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वाचा वाटपाचा जे कार्यक्रम संपन्न होत आहे, या कार्यक्रमाला सलामभाईच्या निमंत्रणाला मान देऊन आमच्या हत्तूरचे म्हणजे एक दुसरा एक दानशूर मोठा व्यक्ती आलेला आहे. गावाला या काळामध्ये, पूर काळामध्ये कायमच्या गावाला तुमचं पाण्यासाठी पाणी फुकट देत असतात, पण महापूरच्या काळामध्ये तरी त्यांचं मोठं योगदान जनरेटरचा वगैरे व्यवस्था करून गावाला पाणी पुरवठा करण्याचं काम आमचे विनायक कुटुंब सावकार आले आहेत, त्यांचं देखील मी सलामभाईच्या मित्रग्रुपच्या वतीनं त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर बेणमामा आले आणि याचबरोबर बन उद्योगपती बनशील पटेवडर, माजी सरपंच एस एल आकोडे, देवानंद निवाणे सावकार, रमेश काळे, त्याचबरोबर आमचे माणिक स्वामी आणि त्यांचे सर्व मित्रग्रुप आणि नेहमी सहकार्य करणारे पत्रकार मलकारी कोरे, राजकुमार उपासे आणि याचबरोबर सुनील मेत्रे या सर्वांचं मी सलामभाई मित्र परिवारच्या वतीनं अंबरनाथ कुलकर्णी आणि याचबरोबर आमचे नेते सुकूरभाई सगरी या सर्वांचं मी इथं आणि याचबरोबर इक्बाल शेख साहेब आलेत, त्यांच्या सगळ्यांचं मी सलामभाई मित्र परिवाराच्या वतीनं, ग्रुपच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो. असंच त्या सलामभाईवर प्रेम आशीर्वाद राहावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.